Chicken leg piece. आज आपण Lollipop बनवणार आहोत. मला बरेच दिवस खायची इच्छा आहे, तर उपवास पण संपलाय होता, त्यामुळे अचानक मध्ये प्लॅन झाले Lollipopसाठी. बघा बादशाह चिकन मसाला, बघा बादशाह गरम मसाला, एक भांडी घासते.
त्यामुळे लोक बोल लोक बोलतील हिला फक्त भांडी घासायलाच काम दिलं मी वाटतं.
आता आपण Lollipop तयार करू. हा ना, लोकांना वाटत असेल तिला जेवणच येत नाही.
मला खरंच जेवण येतं, पण ही भांडी घासायला आळशी आहे.
टाकलाय Chicken lollipop रेडी व्हायला सुरुवात. नमस्कार मित्रांनो, Ajit Birwadkar all in one चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर खूप दिवसांच्या विश्रांतीनंतर तुमच्या भेटीला पुन्हा आलोय. आता आपले काही व्हिडिओ येत नव्हते काही दिवस, तर सर्वांना पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आज आपण व्हिडिओ करतोय, घरातलाच व्हिडिओ करतोय, कारण बाहेर वगैरे आपण गेलोय नाही, बाहेर जाणार आहोत, त्याचे पण व्हिडिओ येतील. तर आज आपण घरी काय करणार आहोत हे बघा. चला तर आता चालू कर. तर आज आपण आणले शेंगा, आलोय लवकर, तर पहिला शेंगा खाऊ आपण. बघा तुरीच्या शेंगा ते उकडवायचे मस्त. गावात पावसात लावतात ना, भाताच्या वरती माती वगैरे ठेवली असते त्या साईडला लावतात. विरारला सर्व भेटतात आयटम. बघा आपल्याला मस्त उकडवायचे. त्यानंतर आज आपला प्लॅन आहे स्पेशल एक वस्तू एखादा काय चिकन आहे बघा, चिकन लेग पीस. आज आपण Lollipop बनवणार आहोत. मला बरेच दिवस खायची इच्छा आहे, तर उपवास पण संपलाय होता, त्यामुळे अचानक मध्ये प्लॅन झाले. पहिलं चिकनच करणार होतो आम्ही, पण बोललो काहीतरी आणूया वेगळा. Lollipop आज अंडे आहेत. बघा, थांबा सामान दाखवतो काय काय आणले Lollipopसाठी. बघा बादशाह चिकन मसाला, बघा बादशाह गरम मसाला, सर्व बादशाहच आहे. कॉर्नफ्लॉवर पीठ, निंबू, शेजवान, चिकन तंदुरी मिक्स, आणि हे कलर रेड कलर. चला आधी आपण जरा नाश्ता म्हणून शेंगा उकडून टाकायचेत, तुरीच्या शेंगा. पहिले आपण शेंगा उकडवायचेत. याचा काही संबंध नाही Lollipopशी, असाच लवकर लवकर काहीतरी नाश्ता करायचा, भूक लागली जोरात. एक साईडला तिकडे आपलं Lollipop धुवायचं आहे, पहिले धुवायचं आपल्याला Lollipop.
ए आता हे कुठं आहे?
शेंगांमध्ये मीठ टाकलं आहे आणि आता उकडवायला ठेवलेलं आहे.
आहे मग एवढं लूज? अगं लूज का लागतोय?
चला धुवून झाले, आता सर्व मसाले आपण टाकायचे.
पीठ पण टाक सगळं एकत्र करून त्याचं फ्राय करायला तोपर्यंत चिकन करून घेते. बरोबर.
हे बघा पहिला सुहानाचा मसाला टाकतोय,
बस.
ग्रेव्ही वाला
चिकन तंदुरी ग्रेव्हीवाला मसाला. Lollipop जास्त काही मगजमारी नाही, शॉर्टकट आहे रेसिपी.
हा आहे ना ऑलरेडी आपल्याकडे.
तो वाला चिकन मसाला टाक, मला कमी
कमी आहे, जास्त नाही. तंदुरी चिकन मसाला पण आहे.
ठीक आहे, आता आणला टाक.
आलं लसूण पेस्ट.
हम्म. लिंबू पण आणलाय, तो पण काप जरासं.
बघा आलं लसूण पेस्ट टाकायच्या नंतर
हम्म.
हम्म?
हा नको.
एव्हरेस्टचा मसाला टाकलाय,
हा नको. हा तंदुरी मसाला आहे.
हम्म टाकला ना, टाकला
एव्हरेस्ट तंदुरी मसाला टाकला आता आपण. बघा
ह्याच्यात टाकला असतो.
हा टाकला ना थोडा,
हा तोच आहे का त्याच्यात? मला वाटलं चिकन मसाला टाकला. चिकन मसाला नाही त्याच्यात.
नाही ना, म्हणून हा घेतला ना.
हा कुठचा आहे मग.
हा चिकन मसाला,
बघा त्यानंतर चिकन मसाला टाकायचा.
वास.
पहिला आपण ग्रेव्हीवाला टाकलेला आहे, हा चिकन मसाला आहे फक्त.
चिकन मसालावर चिकन मसाला चिकन मसालावर हे थ्री स्पेशल गरम मसाला.
तिखट टाक.
एक मिनिट हा.
चालेल येतो. त्यानंतर चवीनुसार
हम्म.
मीठ मसाला टाकून घ्यायचा.
जास्त टाकला
जा तिथून.
नाही, दोन बस होते, मी दोनच टाकते.
हे लिंबू टाक.
आणि तो टाकून बोलवतो.
हम्म.
कुठं कशाला लिंबू आधी
दरवाजा तो बंद कर. पटकन कोणतरी उघडून येईल.
बंद आहे ना, नाही ना.
माझा फोन आहे.
फोन फ्रीजवर, फोन फ्रीजवर.
फोनची काय बाकी काय घेऊन जाईल त्याचा काय ना, फोन पहिला.
बघा, त्यानंतर कॉर्नफ्लॉवर पीठ टाकायचं आहे.
बस बस. आहे बघा.
उभा म्हणते.
आणि कलर पण टाक.
त्यानंतर निंबू पिलायचे.
आमच्या वहिनीला लय हसायला येतं.
खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवतो मी, मला म्हणजे आपला काहीतरी आयटम बनवतो येईल, कारण एकतर उपवास पण चालू होता आपला.
बस
जे लोक बघतात त्यांनी कमेंट्स तरी करा,
बस बस बस.
ऍटलीस्ट आम्हाला समजेल.
ऋतुजाचा फोन आलेला की तुझी व्हिडिओ बघितली, धीराला सांग.
हम्म.
मी म्हणले कोणती? तर ती बड्डेची.
ती एकच बघितला
सर्व बघ बोल तिला
त्याच्यात सांग तिला ऋतुजा बघते आपले व्हिडिओ.
बेटा ऋतुजा, सर्व व्हिडिओ बघ, <laughs> मैत्रिणीला पाठव.
ती घाबर.
बेटा बोला ती घाबरली असं.
हम्म.
सगळेच बघतात, सगळ्यांनी एकदम
हे त्याला काय पाहिजे बघ.
हा बोला हो. हो
ए ओ तुम्हाला समजलं असेल आता.
हा मग
थांब थांबतोय.
हा टाक.
तुटून नटून
अरे टाका.
ए टरपा. त्यानंतर कलर टाकायचे.
अजून पीठ टाक. पीठ जास्त टाकावं लागलं.
आता कलर टाकायचे आपल्याला. हे घे,
किती चिकन लागलं पण पीठ
टाक ना पाहिजे.
थोडंसं पाणी टाकून मग पाणी
त्याला होईल ना.
बस.
कलर पाण्यामध्ये टाकायचा आधी,
माणूस येणार नाही.
जास्त नाही टाकायचा कलर पण.
बस.
बस ना. फोन आया. बरोबर झालं ते.
बघा सर्व मिक्स करायची करायला लागते नीट. <laughs> काही नाही. इकडे आपल्या शेंगा बांधतायत, खूप वर्षानंतर खातोय मी. एक चांगला आहे विरारला सर्व भेटतं आपल्याला गावचे आयटम.
हा कुणी काय केलं? कोण अतिशय
मला नाही माहिती, मी पण ते कविता विचारायचं.
घरात बाजार आहे.
काय करतो?
हे झालंय, हे मिक्स झालंय काय? ए मिक्स झालंय की?
हो बाळा.
चला आता मिक्स झालंय सर्व. फ्रीजमध्ये ठेवायचं आपल्याला.
किमाने जाय.
हा अंडा टाकायचा विसरलोय, अंडा टाकतोय कुठला तो पण. तेव्हा अंडा पण टाकायचे. बघा, दोन अंडे टाकलेत आम्ही. पुन्हा मिक्स करायचे.
अंडा हा कंपल्सरी टाका. हम्म.
का फायनली आत्ता झालं रेडी. मगाशी बोललो रेडी पण अंडा विसरलेलो. बघा आता अंडा टाकलाय. अंडा कशासाठी टाकलाय नक्की? हे ए अंडा काय टाकलाय पण?
हा, कुरकुरीत होण्यासाठी.
बघा कुरकुरीत होण्यासाठी अंडा लागतो.
अरे बाहेर उचलून घे.
फायनली शेंगा झाल्या आहेत आपल्या. त्या साईडला थोडा चिकन आणलाय, तो चालू आहे. बघूया आणि एवढे आपले आलेत रेडी आहेत, खाऊन बघूया कसे आले.
खूप वर्षानंतर खातोय. एका साईडला पिक्चर यायचं काम चालू आहे, शेंगा संपवायचं काम करतोय. एवढं मी खाऊन आलोय. इकडे बघूया आपण, इकडे एक भांडी घासते. इकडे आता आपण Lollipop तयार करू.
लोक बोल लोक बोलते हिला फक्त भांडी घासायलाच काम दिलं मी वाटतं.
हा ना, लोकांना वाटत असेल तिला जेवणच येत नाही.
मला खरंच जेवण येतं, पण ही भांडी घासायला आळशी आहे.
हे घे. मी काय म्हणते, इथून दिसत.
हां बघायला दिसतंय.
मी स्वतः आळशी आहे.
चला फायनली आपले Lollipop होणार. स्पीड तर वाढव.
थोडा तेल टाकून तेल टाकून झाल्यावर आपण येऊ.
तेल टाकायला लोकांना माहिती आहे. टाकलंय. Chicken lollipop रेडी व्हायला सुरुवात. बघा चार पीस टाकलेत आपण. बघा दीड किलो आहेत, तीस पस्तीस असणार Lollipop यामध्ये. बाहेर चायनीज कॉर्नरला जाऊन खाण्यापेक्षा हे मस्त घरी मस्त.
घे हिचा घे इंट्रोडक्शन.
हे बघा चार शिजले.
हे ठेवू नकोस दादा, मला फोन दे. स्पीकर इकडे लाव माझ्या.
हे बघा मस्त कुरकुरीत झाले.
त्याला ठेवू दे. मी खोटे आहे.
आज तो मजा आहे मजा.
मी लावते जेवण करायला.
बघा इकडे आवाज बघा किती बोंबलते कॉलवर. बघा आता एवढेच राहिले, टाकले एवढे आपले रेडी झाले. दहा पंधरा मिनिटानंतर पूर्ण होतील Lollipop आपले. हे बघा मस्त झाले, कुरकुरीत झाले एकदम. फायनल झाले आपले रेडी Lollipop. दे चला बघूया आपण टेस्ट करून. परफेक्ट.
मला पण दिस शेजवान. चला फायनली व्हिडिओचा आपण शेवट करतोय. तर खूप दिवसानंतर मी व्हिडिओ पोस्ट करतोय, कारण आता मार्गशीर्षचा महिना चालू होता, त्यामुळे सर्व भाज्या वगैरे चालू होत्या आणि उपवास चालू होता आणि त्यामुळे कुठे बाहेर पण गेलो नाही आम्ही. तर बोललो आज आपल्याला कसं टाईम पण भेटले, बोललो काहीतरी व्हिडिओ करू आणि हा आपण व्हिडिओ केला आहे. तर हा आपण घरी बनवले Lollipop, कारण मार्गशीर्ष महिना उपवासाचा होता, त्यामुळे काय आपण व्हिडिओ वगैरे एवढे बनवले नाही. आता आपण सध्या बाहेर जाणार आहोत एक दोन वीक नंतर, त्यावेळी पण आपले व्हिडिओ कंटिन्यू येत जातील. त्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि पुन्हा एकदा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काळजी घ्या.